नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमचं ration card बंद होऊ नये किंवा तुमच्या रेशन कार्ड मधून एखाद्या लाभार्थ्यांचं नाव कमी होऊ नये म्हणून यासाठी तुम्हाला एक अर्ज भरून द्यावं लागणार आहे. याच्याच संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक shasan nirnay निर्गमित करून राज्यामध्ये अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबविण्याच्या संदर्भातील निर्णय घेतलेला आहे, ज्याच्या अंतर्गत जे लाभार्थी मयत आहेत किंवा जे लाभार्थी स्थलांतरित झालेले आहेत किंवा जे काही लाभार्थी दुबार आहेत अशा लाभार्थ्यांचा शोध घेऊन असे ration card आता बंद केले जाणार आहेत. याच्यासाठी राज्यामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हे अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबवली जाणार आहे. याच्यामध्ये राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकेची शासन निर्णयानुसार तपासणी केली जाणार आहे. जे काही शिधापत्रिका असतील हे तपासणी करण्यासाठी त्या त्या कार्यक्षेत्रामधील रास्तभाव धान्य दुकान, अधिकृत शिधावाटप दुकानदार यांच्या मार्फत ठरवून दिलेल्या वेळेमध्ये शिधापत्रिका तपासणी फॉर्म हा लाभार्थ्यांना भरून द्यावा लागणार आहे आणि त्याच्यासोबत काही कागदपत्र, हमीपत्र सुद्धा जोडून द्यावे लागणार आहेत. आणि अशा प्रकारे आणि अशा प्रकारे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रत्येक रेशन धारक जे आहेत, शिधापत्रिका धारक आहेत, त्यांना हा फॉर्म आणि कागदपत्र द्यायचे आहेत. याच्यामध्ये फॉर्म भरून देत असताना फॉर्म सोबत शिधापत्रिका धारकांनी त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा लागणार आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही जर भाड्याने राहत असाल तर भाडे पावती, निवासस्थानाचा मालकीबाबतचा पुरावा, एल पी जी जोडणी असेल तर त्या बाबतीचा पुरावा, बँकेचा त्या पत्त्याचा passbook, light bill, telephone bill, driving licence, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड अशा प्रकारे किंवा त्या ठिकाणी दिलेला वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीचा जुना असेल अशा कालावधीचा पुरावा या ठिकाणी जोडाय जोडायचा आहे. आणि याच्यासाठी एक विहित नमुन्यातील फॉर्म देण्यात आलेला आहे. हा फॉर्म सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. याच्यामध्ये लाभार्थ्यांचे सर्वात वर एक फोटो येणार आहे. शिधापत्रिका धारकांचे संपूर्ण नाव याच्यामध्ये आडनावाने सुरुवात करायची आहे. त्यानंतर गाव, तालुका, जिल्हा ही सर्व माहिती भरायची आहे. वय, नागरिकत्व, व्यवसाय काय आहे, त्यांचा पत्ता, त्याच्यानंतर शिधापत्रिकेची वर्गवारी, अंत्योदय आहे, प्राधान्य आहे, केशरी शुभ्र जे काही असेल त्यावरती टिक करायचं आहे. शिधापत्रिकेचे नंबर द्यायचे आहे. पूर्ण निवासी पत्ता, आता जो निवासी पत्ता देणार आहोत त्या ठिकाणी पत्त्याचा या ठिकाणी तुम्हाला पुरावा जोडावा लागणार आहे. त्याच्यानंतर जे काही घटक असतील, ज्यांचे रेशन कार्ड मध्ये नावे असतील त्या सर्वांचे नावे या ठिकाणी अर्जदाराचे असलेले नाते, स्त्री आहे की पुरुष, त्यानंतर वय, युनिट, व्यवसाय व वार्षिक उत्पन्न व नागरिकत्व ही सर्व माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिका धारकांचे नाव आहे का नाही हे द्यायचं आहे. निवासासंबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणताही किमान एक कागदपत्राची पूर्तता या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर खाली तारीख टाकायची आहे. त्यानंतर अर्जदाराची स्वाक्षरी किंवा अंगठ्याचा ठसा हा द्यायचा आहे. त्यानंतर रास्तभाव दुकानदाराची या ठिकाणी स्वाक्षरी घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा फॉर्म एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपले जे रेशन दुकानदार असतील त्यांच्याकडे कागदपत्रासह हा फॉर्म भरून द्यायचा आहे. याच्या अंतर्गत जे काही कागदपत्र येणार नाहीत, जे काही फॉर्म येणार नाहीत अशा सर्व लाभार्थ्यांची नावे कालांतराने हे सर्व नावे कमी केले जाणार आहेत. धन्यवाद.